पाटोदा तालुक्यातील सौताडा येथील विमा प्रतिनिधी अच्युत शिंदे सर यांच्या भारतीय आयुर्विमा महामंडळ L I C Pune विभागाच्या वतीनं विमा विक्री व्यवसाय करून एम डी आर टी हा एल I C विमा क्षेत्रातील सर्वोच्च मानला जाणारा पुरस्कार मिळवत America येथे होणाऱ्या जागतिक विमा परिषदेसाठी निवड झालेली आहे. गेले कित्येक वर्ष विमा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल हा पुरस्कार प्रदान केला जातो. अच्युत शिंदे सर यांच्या कार्याची दखल घेत भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या एम डी आर टीच्या वतीनं पुणे विभागाच्या वरिष्ठ मंडळ प्रबंधक श्री संदीप मोघे, विपणन प्रबोधक उदय सदुंब्रेकर, प्रबंधक केकर जवळेकर, जामखेडचे शाखा अधिकारी गणेश आवटी, विकास अधिकारी प्रसाद पोद्दार साहेब यांच्या उपस्थितीत पुणे येथे हॉटेल सीझन येथे या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. आत्मविश्वासाच्या जोरावर तसेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कार्य केले तर यश हमखास मिळतच, असं शिंदे यांचे अनुभव सांगतात. हे यश मिळवण्यासाठी देखील खूप प्रयत्न करावे लागले. यासाठी विशेष मार्गदर्शन जामखेडचे शाखा अधिकारी गणेश आवटी, जामखेडचे विकास अधिकारी प्रसाद पोद्दार यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभलं. Tejwarta news network, Patoda, Beed.
नमस्कार. हा जो काही एल I सीचा पुरस्कार भेटलेला आहे, या पुरस्काराचं सगळं श्रेय माझे असंख्य पॉलिसीधारक, माझे ग्राहक मित्र परिवार, माझं कुटुंब, माझे मार्गदर्शक स्नेही मित्र परिवार या सगळ्यांच्या चरणी हा माझा पुरस्कार मी अर्पण करतो. धन्यवाद.